नक्कीच उदळी बोलून मी माझी घेतो धन्यवाद चव्हाण पुस्तक लिहिलं होतं आणि हा महाराष्ट्रात दुसरा स्वीय सहाय्यक आहे की आपल्या साहेबांवरतीचं पुस्तक लिहितोय मनापूर्वक अभिनंदन आणि यानंतर उद्धव साहेब या लेखक म्हणून योगेश कोळी यांचा सन्मान करतायत

No.

परिस्थिती जी मी म्हणतो की सगळं ठरलं होतं शिवसेना भाजपा युती ठरली होती जागा वाटप जवळपास झाला होता उद्या शेवटचा दिवस अर्ज म्हणण्याचा आणि अचानक भाजपकडनं युती तोडली गेली करायचं काय एक तर शिवसेना प्रमुख दोन हजार बारा साली आपल्या तो गेले दोन हजार चौदा साली करायचं काय लढायचं कसं आणि तेव्हा शिवसेना संपवण्याचं भाजपचा डाव होता आपण लढलो उमेदवार उभे केले आणि तरे साहेबांनी तेव्हा मला वाटतं अपक्ष अर्थ आणि ऐकायला तयार नाही सगळे म्हणतात साहेब ऐकायला तयार नाहीत मग आता इडिया लोकांचा ट्विट ते आले साहेब काही करा नाही तर सीट जाणार म्हटलं तर काय करू मग तरे साहेबांना म्हटलं काय नाही मी बोलतो माझं ऐक त्यांच्याशी मी बोललो तर म्हटलं तरे, तरे साहेब एकतर भाजप आपल्याला संपायला निघाले आत्ता जरा समजून घ्या सगळ्या मिळून आता पहिले हे संकट दूर करूया आणि मग नंतर प्रत्येकाचे मान पान आता पहिले हे संकट आपल्याला संपवायला निघाले नाही हे आपले एकेकांचे मित्र यांना पहिले वेळेमध्ये रोखूया आणि मग पुढची भरारी आपण घेऊया तेव्हा मला आनंद खरे म्हणाले की साहेब सांगतो तुम्हाला काही जणांना माहिती असेल काही जणांना माहिती नसेल तो जो काय काळ होता साठीच्या दशकातला शिवसेना प्रमुखांच्या सगळीकडे म्हणजे रंगायत नाही रंगायचं नव्हतंच आणि काय सोबत एक चिठ्ठी आली की सत्ता आल्यानंतर तुम्ही आम्हाला ठाणेकरांना नाट्यगृह देण्याचा आणि शिवसेना प्रमुख म्हणजे सत्ता द्या आणि नाट्यगृह घेतली त्याप्रमाणे ठाणेकरांनी आपला शब्द पाळला सत्ता दिली शिवसेना मुखाने नाट्य विरोध दिला स्टेडियम दिला तलाव ताजे सुशोभीकरण झाली उद्यानं दिली आणि तो जो काही काळ होता त्या काळामध्ये सलग पुस्तक पाहणं ही मला चालत पण आठवणी चांगलंय पण प्रत्येकाच्या मनामध्ये आठवणी असतात हेच ते खाण या खानामध्ये दिग्गज म्हणजे सुरुवातीपासून आनंद दिगे आहेत वसंत आपले पहिले नगराध्यक्ष ज्यांच्यानी निवडून दिले त्याच्या महानंदी हे मना जोशी प्रकाश तर रघुनाथ मोरे म्हणजे तरी एकापेक्षा ही सगळी माणसं असते आज आपल्या सोपीला आमच्या कुटुंबात कोळी तिथे जाण असलं आमच्या आधी बरं नुसतं आधी जाऊन आधी जाऊन वर म्हणजे आता तेव्हा तसं नव्हतं गट सोडून वरती जायचे आता काय करणार तुम्ही येणार असं कसं सत्य तसाच तिसात घेऊन सगळं आम्ही कस पाहिजे तर तो आता उल्लेख झाला लोकसभा निवडणूक एक थोडक्या मागे एक संधी हुकली नाहीतर एक इतिहास आणखी घडला असता अंतुलेचा पराभव करून अनंत ते त्याच वेळेला दिल्लीत गेले असते पण आधी आपली काय तयारी नव्हती अचानक ठरलं शिवसेना प्रमुखांना त्यांना आनंद लढ राय का उभे ही जी कृती असते शिवसैनिकाची ती त्याच्यामध्ये ओतप्रोत भरलेली त्यातून सुद्धा आपल्याला गद्दार झाली एक काळ असा होता शिवसेना आणि संकट संकट आणि शिवसेना म्हणजे इतरांवरची संकट शिवसेना दूर करते पण शिवसेनेवरती काही कमी संकट नाही आली आता प्रत्येक संकटामध्ये शिवसेनेची छातीचा फोट करून मारतो साधारणतः दोन हजार पाच सहाचा तो सुमारस आहे आपण एका बाजूवर एक पोट निवडणूक हरत होतो आणि श्रीवर्धनची पोट निवडणूक लागली मी तिथे जात होतो प्रचाराला जातो होतो प्रचार दौऱ्यात अनंतर तरी माझ्या खांद्याला खांदा लावून उतरलो आणि एवढी सगळी पराक्रमाची शर्त सगळ्यात केली की आपली पराभवाची शृंखला त्या श्रीवर्धनच्या विजयाने आपण तोडून टाकली त्याच्यानंतर आपली ओढवून सुरू झाली ती अशी माणसं एक तर पुन्हा पुन्हा मिळत नाही आणि होतात ती लवकर का जातात हेच मला कळत नाही असो जे काही का आपण करत करू शकत नाही पण एका गोष्टीचा मला अभिमान आहे की शिवसेनेवरती जसे संकट आले तसे कुटुंब म्हटलं तर आणि एवढी संकट आली तरी सुद्धा तरी कुटुंब शिवसेनेचा धोका सोडायला तयार तुमचं विधान पाहिली मला करते आशीर्वादाच्या मार्गेश्वर राहत नाही हे आपण बघितलं ना चित्रफितीमध्ये दर, लोक कशी येत होती कसं त्यांना आशीर्वाद मिळत होते ते आशीर्वाद फुकटणे जाणार कधीच फुकटणे जाऊ शकतो घोर आशीर्वाद आणि मी एक गोष्ट नेहमी सांगतो आता लोकसभेच्या नंतर आज जसं मी छत्रपती संभाजीनगर गेलो होतो तसंच लोकसभेला सगळ्या लोकसभेमध्ये मी खेळलो आणि धाराशिवला आपला आहे प्रचंड सभा झाली आणि सभा झाल्यानंतर एक साधा शेतकरी आला शेतकरी म्हटल्यानंतर त्या विचाराचं बलते कपडे धोतर बितर सुद्धा काय कस आणि मला म्हटलं साहेब मला होमदा म्हण मदत घेण्याचं काय मला मदत करायची बघितले छोटीशी अशी एक उचंडी म्हणा काय तरी होती आता तुम्ही हो विचार करा शेतकरी एक तर धोका आता तर त्यांचं आयुष्य उद्धवस्त झाले शेतकरी कडे कसा आनंदात असू शकत नाही पी कारण पीक आला तरी अविभाव असतो पीक गेलं तर सगळंच गेलं आणि तशाही परिस्थितीमध्ये तो शेतकरी हा माझा उमेदवार निवडून आला पाहिजे म्हणून माझ्याकडे फुलला फुलाची पापणी घ्यायला आला होता एवढं मोठे आशीर्वाद होते एका शेतकऱ्याचा एक रुपया या कर्जदारांचे हजार कोटी बरोबर होते आणि ही आपल्या आयुष्याची कमाई ज्या बांधवांना आपण चाललेलो आहोत ते ठीक आहे त्यांना सगळी आमिष दाखवली जात आहेत दिली जात आहेत पण त्याला இந்த லைட் அனி हे बाप ते जे करताय ते त्यांना कळणार घात केल्यानंतर तो घात आम्ही होऊ देणार नाही अजिबात होऊ देणार नाही पण घात केल्यानंतर कळेल अरे आपण कोणाशी लढलो आपल्याला कसं लढवलं गेलं आपल्या लोकांना आपल्या अंगावरती टाकलं गेले आणि लढवणारे म्हणजे काय कोंबड्याची झुंज नाही की कोंबडे पुढत आहेत त्याचं होतोय आणि झुंजी लावणार मध्ये मध्ये मस्त मजा करतोय ही परिस्थिती आज आपल्या राज्याची आणि आपल्या देशाची आहे आणि मग अशा परिस्थितीमध्ये ही अनंत करी सेवासारखी माणसं ती आवश्यक वाटतात आज दुसऱ्या त्याच्या आठवणी आठवणीची पान आले बाबा छान पुस्तक काढले पुस्तक काढले त्याच्याबद्दल तुमचं कौतुक आहे पण मी सगळ्यांना सांगते की हे पुस्तक वाचा जरूर वाचा जरूर बघा पण वा छान काय माणूस होता नाही तो त्यातला छानपणा आपल्यामध्ये काहीतरी यशवंतरावसाहेब दुसरा आपली पण कोण पुस्तक असं म्हणणं नाही पण आपण असं काहीतरी करू शकतो का शकतोय तरी म्हणून या पुस्तकाला निनांतरांच्या आयुष्यात सार्थ झालं असो आज तुम्ही इकडे जण आलात आठवणी तर खूप आहे तर सांगायला सांगायला लागलं तर आणखी पुस्तकाची पाना वाटते पण यांनी जे आपलं व्रत घेतलं होतं सेवेच व्रत ते व्रत घेऊन आता शिवसेना पुढे चालते आणि आताच्या सुरुवातीला मी जो काही उल्लेख केला की आता म्हणजे गाडी बसल्यानंतर ठाणेकर कसे राहत असतील कशी इकडे तिकडे जात असतील विकास झालाय विकास झालाय विकास झालाय मग विकास झालाय तर पैसा खर्च झालाय मग खर्च एवढा होतो एवढा मी यापूर्वी तरी ठाण्यात पाहिला नव्हता या हो सगळ्या गोष्टी बद्दल महापालिका लुटले राज्याची पिंजोरी लुटले मुंबईची पिंजोरी मुंबई आणि महापालिका मुंबई वरती जवळपास सव्वा दोन्ही लाख कोटीचा निर्णय करून ठेवलेले कोणी केले आहे शेतात जायला शेतात जायला हेलिकॉप्टर काय शेतकरी पंचकारांची शेती हेलिकॉप्टरची शेतात जातो i uh -huh. すみまかん。 I'll tell you